विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ दिली आहे ती कळवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे सोळा ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे नऊ चार तीनशे दहा दोन एकशे सव्वीस दोन तीन पाच या कलमान्वये जो दाखल गुन्हा आहे त्याच्यामध्ये कोणतेही हा जो दाखल गंभीर गुन्हा आहे याच्यामध्ये प्रत्यक्ष स्वरूपाचा कोणताही पुरावा नसताना कळवा पोलीस स्टेशनची जी गुन्हे प्रकटन करीन अधिकारी आणि जी टीम आहे आमची व कोणी Uh, कळवा पोलीस स्टेशन पोनी गुन्हे आणि पोनी प्रशासन यांच्या टीमने जी अत्यंत उल्लेखनीय कामगिरी केली आहे त्या संदर्भात आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे सर्वप्रथम आम्ही सर्वांचं आपल्या स्वागत करते तर या गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून दहा मिनिटाच्या सुरू सुमारास फिर्यादी श्री रियाज इब्राहिम पठाण व एक्कावन्न वर्ष व्यवसाय फळ विक्रेता नगर भिवंडी हे भिवंडी येथून ए पी एम सी वाशी मार्केट येथे जात असताना रिक्षाने जात असताना खारेगाव टोल नाक्या जवळ दिशेने जाणाऱ्या रोडवर एम सी प्लांट कळवा या ठिकाणी आला असता चार अज्ञात इसमांनी दोन मोटरसायकलवरती त्यांचा पाठलाग केला आणि निर्जन रस्त्यावरती त्यांना गाठून चाकू आणि रिव्हॉल्वरचा धाक दाखवून त्यांच्याकडे जे तेरा लाख रुपये रोख रक्कम होती हे दरोडा टाकून त्यांनी चोरी केलेली आहे तर या गुन्ह्यामध्ये आपण जवळपास शंभरच्या वर सीसीटीव्ही फुटेज तपासलेले आहेत आणि जे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आपण याच्यामध्ये पाच आरोपी निष्पन्न केले आहेत तर याच्यामध्ये आरोपी जो आहे फैजान अली अब्दुल सत्तार अन्सारी व एक्केचाळीस वर्ष राहणार बाला कंपाऊंड भिवंडी याला आपण सर्वप्रथम ताब्यात घेतलं त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी असं सांगितलं की तो स्वतः आरोपी आणि त्याच्यासोबत चार साथीदार यांनी संगणमत करून हा सर्व प्लॅन तयार केला आणि फिर्यादी याला त्यांनी त्याच्याकडील चोरी केलेला आहे तर त्याचे आपण दोन साथीदार अजून अटक केलेले आहे साथीदार आहे विवेक विलास वाघमोडे राहणार चिंचगरपाडा पालघर आणि मयूर राजेंद्र पाटील बावीस वर्ष राणा चिंचगर पाडा पालघर असे दोन आरोपी अजून आपण अटक केलेले आहेत आणि या त्यांच्याकडून जवळपास एकूण रक्कम पाच लाख पंचवीस हजार एवढी आपण हस्तगत केली आहे आणि गुन्ह्यात वापरलेल्या ज्या दोन मोटरसायकल आहेत त्या देखील आपण हस्तगत केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये अजून आपल्याला दोन आरोपी आहेत हे फरार आहेत त्यांचा शोध सुरू आहे नाही अजून तरी आपल्याला तपासात निष्पन्न झालेलं नाही त्यांच्यावर काय पूर्वीचा इतिहास आहे किंवा कसे तर आपण अजून त्यांचा शोध घेतोय की पूर्वी काय त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत किंवा काय त्यांची हिस्ट्री आहे का आणि याचा उद्देश हे चोरी करणे हाच होता त्यांनी जी रिवॉल्वर आपल्याला फिर्यादीने सांगितले की रिव्हॉल्वरचा धाक दाखवलेला आहे परंतु जेव्हा आपण आरोपी अटक केले तेव्हा आपण बघितलं असता त्यांनी जी आहे ती टॉयगन वापरलेली आहे हे फक्त फिर्यादीला धाक दाखवण्याच्या उद्देशानेच त्यांनी ती वापरलेली आहे आणि आपण जो सर्व मुद्देमाल चे आहे आणि त्यांच्याकडचं मोटरसायकल मोबाईल चाकू आणि त्यांनी वापरलेली गन हे सर्व आपण आरोपींकडून हस्तगत केलेलं आहे वीस पर्यंत पीसी उद्या पर्यंत त्यांची पीसी आहे का अजून एक उल्लेखनीय कामगिरी कळा पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे तर ठाणे आणि मुंबई परिसरात मोटरसायकल चोरी करणाऱ्या जी टोळी आहे त्यांना अटक केलेल्या आहे त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत अरबाज आर मोहम्मद जावेद खान आणि आसिफ अली सौरभ अली शेख असे दोन आरोपी अटक केलेले आहेत त्यांच्याकडून तीन मोटरसायकल आपण आतापर्यंत हस्तगत केलेल्या आहेत त्याच्यामध्ये कळवा पोलीस स्टेशनचे तीनशे दहा अब्लिक दोन हजार पंचवीस हा एक गुन्हा आहे आणि कळवा पोलीस स्टेशनचा सोळा सत्याहत्तर दोन हजार चोवीस हा एक गुन्हा आपण उघडकीस आणलेला आहे त्याचबरोबर पंतनगर पोलीस स्टेशन मुंबई यांच्याकडील गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे सात ऑब्लिक दोन हजार पंचवीस या तीन मोटरसायकल आतापर्यंत आपण हस्तगत केलेले आहे तर त्याच्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर तसेच आमचे गुन्हे प्रगटीकरण कक्षाच्या अधिकारी यांनी महत्वाची भूमिका बजावलेली आहे <coughs> हिंदी थोडस हे माझ्या सांभाळून घ्या जो गुना रजिस्टर है थ्री वन सिक्स टू थाउजेंड ट्वेंटी फाइव भारतीय न्याय संहिता कलम तीन सौ नौ चार तीन सौ दस दोन एक सौ छब्बीस दोन और तीन इसमें Uh, कौन सा भी डायरेक्ट इविडेंस नहीं था फिर भी हमारे कलवा पुलिस स्टेशन के जो ऑफिसर्स है उन्होंने बहुत अच्छा इन्वेस्टिगेशन uh, करके आरोपी को अरेस्ट किया है इसके लिए हमने आज एक प्रेस कॉन्फ्रेंस बुलाई है इसमें uh, 12 अप्रैल 2025 को सुबह दस बजे के uh, आसपास। दस बजे के आसपास जो हमारे फिरियादी है रियाज इब्राहिम पठान uh, जो भिवंडी से एपीएमसी मार्केट जा रहे थे उनका पीछा करके दो चार आरोपी थे दो दो मोटरसाइकिल पे आए थे उन्होंने उनका पीछा किया और उनको चाकू और रिवॉल्वर का धमकी देके उनसे तेरह लाख रुपए जो है चोरी करके ले गए थे इसमें हमारे जो ऑफिसर है उन्होंने सौ से अधिक सीसीटीवी फुटेज देख के और जो टेक्निकल इविडेंस है उसके आधार पर फैजान अली अब्दुल सत्तार अंसारी जो आरोपी है जो रहता है बाला कंपाउंड भिवंडी उसको अरेस्ट किया है और उसके उसके जो इंटोरिगेशन किया उसी में उसने और उसके जो चार साथीदार है तो उसमें आरोपी है उन्होंने गुना किया है उसमें हमने और दो आरोपी अरेस्ट किए उसमें विवेक विलास वागमोडे चिंजगर पाड़ा पालघर और मयूर राजेंद्र पाटिल चिंजघरगाड़ा चिंजघर पाड़ा पालघर ये आरोपी हमने अरेस्ट किए हैं उनसे टोटल पांच लाख पच्चीस हजार का जो मुद्दे माले हमने हस्तगत किया है और जो उन्होंने दो मोटरसाइकिल यूज किया है क्राइम में वो मोटरसाइकिल भी हमने कब्जे में लिया है और जो चाकू और उन्होंने जो किया था वो भी हमने हिरासत में ले लिया ये पहले है नहीं अभी तक तो कुछ ऐसा सामने नहीं आया है फिर भी हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं बैकग्राउंड है। तो अभी उनका कुछ नहीं है अभी ये पहला ही गुना अभी तक तो ये आया है सामने है? उनका तेवीस तारीख तक कल, कल तक पीस है उनका मोटरसाइकिल थाने और मुंबई एरिया में मोटरसाइकिल चोरी करने वाले दो आरोपी को कालवा पुलिस स्टेशन ने अरेस्ट किया है उनके नाम अरबाज मोहम्मद जावेद और आसिफ अली सौरभ अली शेख ये दो आरोपी हैं जिन्होंने अब तक तीन गुना किए हैं जो कड़वा पुलिस स्टेशन के दो गुना है उसमें तीन सौ दस ओब्लिक दो हजार पच्चीस और सोलह सौ सतहत्तर ओब्लिक दो हज़ार चौबीस ये दोनों गुना है कड़वा पुलिस स्टेशन के और मुंबई के पंतनगर पुलिस स्टेशन का एक गुना है तीन सौ साठ ओब्लिक ये गुना अब तक उन्होंने किए हैं और भी और भी हम उनका इंटरोगेशन कर रहे हैं कि और कितने गुना उन्होंने किए होंगे राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा